आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
सोलापूर जनता सहकारी बँकेच्या सन्मान्य सभासद, खातेदार, ठेवीदार व हितचिंतकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. बँकेची ठळक वैशिष्ट्ये: इंडिव्हिज्युअल लोन एक्सपोजर लिमिट रुपये सत्तावीस कोटी, ग्रुप लोन एक्सपोजर लिमिट रुपये पंचेचाळीस कोटी, गृहकर्ज मर्यादा दोन कोटी. D I C C C premium bank नियमितपणे भरते. शासनाच्या सर्व व्याज परतावा योजना सर्व शाखेत उपलब्ध. मोबाईल बँकिंग सुद्धा लवकरच सुरू होत आहे. तसेच हिरत कर्ज योजना, कर्ज रुपये सत्तर लाख पर्यंत नऊ पॉईंट सात टक्के उपलब्ध. वाहन व गृहकर्जास जामीनदाराची आवश्यकता नाही. आजच भेट द्या सोलापूर जनता सहकारी bank limited, multistate cooperative bank.
उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
तेल नाही, तूप नाही, पणतीमध्ये पाणी ग. ज्योती संग.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वतीने व सोलापूर शहर उत्तरचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रयत्नाने जिल्हा नियोजन समिती सोलापूरतर्फे शहरातील पूरग्रस्त लाडक्या बहिणींसाठी भाऊबीज म्हणून जीवनावश्यक वस्तूचे किट देण्यात आले. सोलापूर शहरातील काही भागात अतिवृष्टी पावसामुळे अनेक लोकांच्या घरात पाणी शिरल्याने अन्नधान्य व अत्यावश्यक वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्या प्रत्येक कुटुंबाला दहा हजार रुपये आर्थिक मदत देण्यात आले. शहर उत्तर आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख व राजकुमार पाटील, शेखर हिगे, झोन अधिकारी बक्षी यांच्या हस्ते किट वाटप करण्यात आले. यावेळी जेई अनिकेत कांबळे, श्रीनिवास ताटीकोंडा, उषाताई हक्के, सकुबाई मेंदगुडले, गंगूबाई मठपती, जगदेवी कोळी, प्रकाश सुरवसे, प्रशांत इटकल, जिंदा शेखसंदी सह अतिवृष्टी भागातील नागरिक उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने अतिपाऊस, अतिवृष्टी आल्या कारणानं महाराष्ट्र राज्यामध्ये सगळीकडे पावसाने थैमान घातलं होतं. त्याच पद्धतीने सोलापूर शहरामध्ये तशीच परिस्थिती होती. सोलापूर शहरामध्ये विशेष करून शहर उत्तरमध्ये माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या मतदारसंघामध्ये सोळाशे अठ्ठ्याऐंशी लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं. त्या लोकांना अतिशय संकटाच्या वेळेस असं संकट आलं की पावसामुळं काही लोकांना काही कळत नव्हतं, सगळं अन्नधान्य सगळं भिज भिजून पडलेलं होतं, त्यांना खायला अन्न नव्हतं, नेसायला वस्त्र नव्हते. अशा परिस्थितीमध्ये माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालकांनी सगळ्या कलेक्टर ऑफिसमधल्या सगळ्या अधिकाऱ्यांना व तहसीलदारांना घेऊन त्या ठिकाणी व्हिजिट दिलं. त्या ठिकाणी जाऊन त्या प्रत्यक्षरित्या पाहणी केली असता त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचे आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्र्यांनी तात्काळ आदेश दिला की ज्यांच्या ज्यांच्या घरी नुकसान झालेलं आहे त्या लोकांच्या घरी भेट द्यावी आणि त्या लोकांना मदत कशा पद्धतीने लवकरात लवकर देता येईल अशा गोष्टीचा आणि अशा सूचना आणि संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले. तात्काळ त्या सगळ्या माता भगिनींच्या खात्यांवर सोळाशे अठ्ठ्याऐंशी लोकांच्यावर म्हणजेच एक कोटी अडुसष्ट लाख ऐंशी हजार या एवढी मदत सोलापूर शहर उत्तरमध्ये माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रयत्नानं या ठिकाणी झालेला आहे. आणि त्या तेवढंच करून ते गप्प बसलेले नाही, तर आमचं महाराष्ट्र शासनाचे महाराष्ट्र सरकार देव आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तात्काळ सगळ्या लोकांना एक भाऊबीजी भाऊबीजच्या निमित्ताने सगळ्या माता भगिनींना, सगळ्या बहिणींना भाऊबीजची ओवाळणी म्हणून एक मोठं किट या ठिकाणी सो अठरा किलोचं किट या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. विशेष करून त्यामध्ये पाच किलो साखर, पाच किलो तेल, पाच किलो सा जे काही तुम्हाला गृहोपयोगी संसाराला लागणारा जे माल आहे ते सगळं त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. लवकरात लवकर जरी आपण आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषांना जरी सांगितलं, एवढी मोठी मदत लवकर आणून देत नाहीत, पुढं पाठीमागे करत असतात. कारण त्याचं कारण असं असतंय, गरिबी अशी एकदम डेंजर आहे की बाबा त्या गोष्टीचं सगळ्या गोष्टीचं देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी असतील, आमचे सोलापूर शहर उत्तरमधील आमदार विजयकुमार देशमुख मालक असतील, या गरिबांची जाण ठेवून एक तात्काळ मदत या ठिकाणी दिलेला आहे. विशेष करून आमचे झोन अधिकारी बक्षी साहेब व वावल मॅडम यांचं मी विशेष आभार मानतो. तात्काळ त्या ठिकाणी जाऊन त्या सगळ्या लोकांचे सर्वे करून त्या लोकांना मदत देण्याचं काम तुम्ही केलं आहे, म्हणून ह्या गरिबांच्या अश्रू पुसण्यासाठी जे जे कोणी मदत केलं आहे त्यांच्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो.
संवेदनशील मुख्यमंत्री, सर्वसामान्यांसाठी झटणारे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत आणि त्यांच्यामार्फत आमदार विजय देशमुख मालक यांच्या पाठपुराव्याने या ठिकाणी आपल्याला जे पावसाने संकट आणलं होतं, आपल्या संसारावर संकट आणलं होतं, भाऊबीजच्या अगोदर एक भावाकडनं आपल्याला मदतीचा हात या आशेने, या आस्थेने या ठिकाणी आपल्याला जीवनावश्यक किट सरकारच्या वतीने मालकांच्या माध्यमातून या भागातले लोकप्रतिनिधी राजू पाटील भैया असतील, या ठिकाणी शेखरजी असतील आणि विशेष करून बक्षी साहेब त्यांच्या संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी विशेष कौतुक करतो. त्यांनी तात्काळ पंचनामा केलं, आपल्या सर्वांच्या घरी पोहोचून या ठिकाणी त्यांनी आपलं नाव नोंदणी केलं, त्यामुळं आपल्याला हे मदत मिळणं शक्य झालेलं आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना जे काय संकट आहे त्याच्यामध्ये सरकारने होईल तेवढं जास्तीत जास्त मदत, आजच्या पर्यंतच्या इतिहासमध्ये एवढं मोठं मदत कधी मिळालं नाही, आपल्याला तात्काळ मदत मिळालेलं आहे. त्यामुळं मी सरकारचा सुद्धा आभार मानतो, आमदार विजय देशमुख मालक यांचा आभार मानतो. या ठिकाणी झटत असलेले भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता असतील आणि सर्व अधिकारी असतील त्यांचा विशेष आभार मानतो आणि सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.